महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
करायची काही इच्छा आहे का? आता मला सांगा, एक पोरग नोकरीला लावणं कलेक्टरला जड आहे का? अगं चपरा कागदपत्र क्लिअर असल्यावर जड आहे का साहेब? मालक जड आहे का? नाही. एक पोरग आहे साहेब, तू नोकरीची इच्छा आहे का? हो हो, तुम्ही म्हणले हो घर झाडी, ठीक आहे ठीक आहे. ही पद्धत असती बोल, ही शहाण्याली जमते, येडे काही बी ही पद्धत असती हो. साहेब म्हणले नाही का हे तू गाडीवर घर झाडतो घर झाडतो घर झाडतो म्हणलं की साहेब संगच ठुते, त्यांना द्यायला लागले का? फक्त पद्धत जमली पाहिजे बोलण्याची. आहे साहेब तुम्ही म्हणले हो घर झाड, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जा. बोलते संध्याकाळी साहेबाला, विढल विढल. बोलते संध्याकाळी कुणाला? साहेबाला. साहेब कोण आहेत? कलेक्टर आहेत. कलेक्टर जड आहे का काही? काही नाही. आता नीट आहे का? साहेब ऑफिस मधून आले.
आपला बाप विवेकानंदाचं म्हणणं आहे, मी एक विवेकानंदाचं म्हणणं आहे, विवेकानंदाचं म्हणणं आहे की जिच्या समोर उभं राहायचं तिच्या आई पुढे उभं राहिले तोंड बंद होतं. बापाच्या पुढे तोंड बंद होतं. तुम्ही किती मोठे व्हा, बापाच्या पुढे तोंड बंद होतं, आईच्या पुढे तोंड बंद होतं. म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई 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 असते, आंधळ्याची काठी असते,
आया बाया सांगत होत्या होतो दवाता, दुष्काळात आटला होता मायेचा माझा
देवा.
पाणी टाकून म्हणे पाजत जाय, तेव्हा म्हणे पिठा म्हणे दिसती माझी माय. माझा बाप रोज लावी मायेच्या माग बास झालं शिक्षण आता करू दे याला काम, शिकून शान कुठं जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप सांगोल्याला जायाचा उदार आणि नंतर आरती होईल घरच्या मंडळी. वैकुंठा श्रीरंग बोलावी तो, अंतकाळी विठो आमाशी पावला, अंतकाळी विठो आमाशी पावला, पुरी सहित झाला गुप्त तुका. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. आरती ज्ञान राजा
कोणी मजगावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, होता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाभो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निश्चयांची मंदिराई, अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता, धरा कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, गोरते जे अर्णव पीयुषांचे, चंद्रमे जे अलंकन, मार्तंड जे तापीन, ते सर्वाई सदा सज्जना, सोयरी होतो किंबहुना सर्वसुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, वजी जो आदि पुरुषी. दादा आहेत, डॉक्टर साहेब दोन्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांची भेट घेऊन या ठिकाणी भोजनाचा आस्वाद.